नमस्कार, मी Sunil Mhaske, twenty four Maharashtra breaking न्यूजमध्ये आपलं स्वागत.
परभणी येथे संविधानाचा अपमान केलेल्या दोषींवर कठोर कारवाई करण्याची आर पी I Athawale गटाची मागणी. परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीचा अवमान केल्याच्या निषेधार्थ लोणावळ्यात लोणावळा शहर आर पी I Pune जिल्हा आर पी I महिला आघाडी यांच्या वतीने लोणावळा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सुहास जगताप यांना निवेदन सादर केले. याप्रसंगी सौ यमुना साळवे, सौ मालन बनसोडे, सौ शालिनी चौरे, वंदना देसाई, कोमल देसाई, मंगल वाघमारे, सौ सोनम वाघमारे, सुनीता भालेराव या महिला आघाडीच्या पदाधिकारी महिला तसेच आर पी I Maharashtra सचिव श्री सूर्यकांतजी वाघमारे, आर पी I Lonavala शहराध्यक्ष श्री कमलशील म्हस्के, श्री विजय जाधव, मधुकर भालेराव, शैलेश ओवाळ, बापू यादव, रमेश भालेराव, श्याम भालेराव इत्यादी आर पी आयचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
अशाच मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या twenty four Maharashtra breaking news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार.